फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण करून जबरी चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गजाआड केले. करवीर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या तपासात पोलिसांनी विजय पुजारी याच्यासह पाच आरोपी आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालक असे एकूण सात जण ताब्यात घेतले आहेत. आरोपींकडून त्र्याहत्तर हजार रुपयांसह एकूण तीन लाख अठरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी विजय मोहन पुजारी, स्वरूप रमेश सावंत, सुशांत भगवान कांबळे, दोन अल्पवयीन बालक अशा एकूण पाच जणांना अटक करण्यात आली आहे. टेंबलाबाई मंदिर परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. अविनाश मोहिते याने फायनान्स कंपनीकडील कर्ज न फेडू शकल्याने मित्र विजय पुजारी याच्या मदतीने वसुलीदारावर हल्ला करून पैशांची बॅग लुटण्याचा कट रचला होता. चार ऑगस्ट रोजी गारगोटी रोडवर कर्मचाऱ्यावर मारहाण करून चोरी करण्यात आली होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकाने केली.